नमस्कार, तुम्हाला माहिती आहे का, या पद्धतीने जर तुम्ही हे बेसन लाडू बनवले तर बेसन लाडू बनवल्यानंतर बसणार नाहीत, जिभेवर ठेवताच विरघळतील, अगदी पेढ्यासारखे तयार होतील, छान दाणेदार होतील आणि त्यासोबतच अजिबात जिभेवर रेलणार नाहीत आणि खाल्ल्यानंतर टाळूला चिटकणार नाहीत. अतिशय बनवायला सोपे, कुणीही न सांगितलेल्या आजपर्यंतच्या भरपूर अशा टिप्स आणि अगदी कोणीही बनवू शकेल असे दाणेदार गोल गरगरीत बेसन लाडू कसे बनवायचे चला पाहूया. तर त्यासाठी इथे मी सर्वात आधी तुम्हाला साहित्याचं वजनी आणि वाटी प्रमाण सांगणार आहे आणि या ठिकाणी आपण जे साहित्य घेतलं आहे त्यामध्ये बरोबर 1 किलो बेसन लाडू बनवून तयार होतात. सर्वात आधी इथे मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलं आहे. हे बेसन पीठ मी विकतचं वापरतीये, तुम्ही घरचं वापरलं तरीसुद्धा चालेल. वजनी प्रमाणामध्ये बेसन पीठ अर्धा किलो आहे आणि वाटीच्या प्रमाणामध्ये म्हणाल तर 4 वाटी इतकं हे बेसन पीठ आहे. त्यानंतर इथे मी 400 ग्रॅम पिठी साखर घेतली आहे आणि वाटीने म्हणाल तर 2 वाटी इतकी ही पिठी साखर आहे. त्यासोबतच इथे मी 200 ml इतकं साजूक तूप घेतलं आहे. तूप घेताना लक्षात ठेवा, वितळवूनच घ्यायचं आहे, घट्टसर तूप या ठिकाणी वापरायचं नाही. आणि जर वाटीच्या प्रमाणामध्ये म्हणाल तर इथे मी पाऊण वाटी इतकं हे तूप घेतले, म्हणजे एका वाटीला थोडंसं कमी, एखाद 2 चमचे तुम्ही यामध्ये एक्स्ट्रा वापरले तरीसुद्धा चालेल. त्यासोबतच थोडेसे बेदाणे आणि वेलची पूडसुद्धा घेतली आहे. आता आपण लगेच लाडू बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई घेताना जाड बुडाचीच घ्यायची, म्हणजे बेसन पीठ अगदी खमंग खरपूस भाजता येतं आणि त्यासोबतच खाली लागून ते करपत नाही. आता यामध्ये जे आपण तूप घेतलं होतं त्यातलं एक 8 ते 9 चमचे तूप कढईमध्ये घालायचं. राहिलेलं तूप आपण लागेल असं थोडं थोडं घालणार आहोत आणि त्याच टप्प्यामध्ये बेसन पीठ आपल्याला भाजूनसुद्धा घ्यायचं आहे. आता तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तूप जास्त गरम करायचं नाही, हलकंसं गरम झालं की आता यामध्ये जे अर्धा किलो बेसन पीठ मी घेतलं आहे ते सर्व घालणार आहे. आता तुमच्या जवळची कढई जर लहान आकाराची असेल तर तुम्ही 2 स्टेपमध्ये हे बेसन पीठ भाजून घेऊ शकता. माझ्याजवळची कढई मोठी आहे त्यामुळे एकाच वेळी हे सर्व अर्धा किलो बेसन पीठ मी भाजून घेणार आहे. बेसन पीठ तुपामध्ये घातलं की गॅसचा फ्लेम सुरुवातीला पूर्णपणे लो ठेवायचा आहे आणि हे बेसन पीठ एकसारखं हलवत यामध्ये होणाऱ्या गुठळ्या गाठी मोडत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ जसजसं तुम्ही भाजत जाल ना तसतसं हे तुम्हाला हलकंसं ओलसर झालेलं दिसायला लागेल. अशाच पद्धतीने लागेल असं थोडं थोडं तूप घालायचं आणि हे बेसन पीठ एकसारखं हलवत घ्यायचं आणि भाजून घ्यायचं.
आता या ठिकाणी बऱ्याच व्हिडिओमध्ये मी पाहिलं आहे किंवा त्या व्हिडिओखाली कमेंटसुद्धा असतात की बेसन पीठ जसजसं आपण भाजत जाऊ, यामध्ये सर्व तूप घालू, बेसन पीठ खमंग खरपूस भाजलं गेलं की ते पूर्णपणे सैलसर होतं, तूप सोडायला लागतं. पण त्या व्हिडिओखाली बऱ्याचशा कमेंट्स अशा असतात की आम्ही भाजून घेताना बेसन पीठ तर असं सैलसर होतच नाही किंवा फक्त ओलसर होतं आणि जसं व्हिडिओमध्ये दाखवले तसं सैलसर म्हणजे पातळ होत नाही. आणि मग बरेच जण काय करतात, तुपाचा वापर जास्त करतात आणि त्यामुळे काय होतं, जेव्हा आपण लाडू बनवतो ना तेव्हा ते खाली बसतात. लाडू आपण बनवतो गोलाकार, पण जेव्हा आपण लाडू बनवून ठेवतो ना तेव्हा तो लाडू काही वेळातच बसतो, म्हणजे पूर्णपणे प्लेन होतो, पसरतो. तर यासाठीच इथे मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही बेसन पीठ भाजताय ना तेव्हा इथे तुम्ही पाहू शकता जसजसं हे बेसन पीठ भाजलं जाते तसतसा या बेसन पिठाला ओलावा येतोय, त्यासोबतच बेसन पिठाचा हलकासा रंगसुद्धा बदलतोय आणि बेसन पिठाचा सुगंधसुद्धा अगदी घरभर पसरतोय. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी मी तुपाचं जेवढं प्रमाण सांगितलं आहे ना तेवढंच तुपाचं प्रमाण घ्यायचं आहे. आणि तुम्ही भाजून घेताय ते बेसन पीठ सैलसर नाही झालं, पातळ नाही झालं तरीसुद्धा चालेल. फक्त हे बेसन पीठ छान ओलसर दिसायला पाहिजे, यामध्ये अजिबात गुठळ्या नसायला पाहिजेत आणि हे बेसन पीठ खमंग खरपूस भाजलेलं पाहिजे. म्हणजे काय, तर बेसन पीठ खमंग खरपूस भाजलं की अगदी घरभर काय शेजाऱ्यांच्यापर्यंत सुद्धा याचा सुगंध पसरतो. त्यामुळे समजून जायचं बेसन पीठ हवं आहे तसं छान खमंग खरपूस भाजलं गेलंय. त्यामुळे तुम्ही भाजून घेतलेलं बेसन पीठ जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय तसं सैलसर होतंय का नाही किंवा सैलसर झालं नाही यासाठी तुम्हाला अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे आणि दाखवलं आहे अगदी त्याच पद्धतीने हे बेसन पीठ तुम्हाला भाजून घ्यायचं आहे. फक्त तुम्हाला जर वाटलंच तर एखाद दोन चमचा जसं मी सुरुवातीला सांगितलं तुम्ही तुपाचं प्रमाण वापरू शकता. तर इथे पहा, घेतलेलं सर्व तूप लागेल असं थोडं थोडं मी यामध्ये घातलं आणि हे बेसन पीठ छान खमंग खरपूस रंग बदलेपर्यंत मी भाजून घेतलं आहे. बेसन पिठाची या ठिकाणी तुम्ही कन्सिस्टन्सी आणि बेसन पिठाचं टेक्स्चर दोन्हीसुद्धा पाहू शकता. आता या ठिकाणी मला जसं हवं आहे लाडू बनवण्यासाठी जसं हे बेसन पीठ भाजलं गेलं पाहिजे ना तसंच परफेक्ट भाजलं गेलं आहे. आता काय करायचं, इथे मी एक 4 ते 5 चमचे पाणी घेतलं आहे. आता या पाण्याचा शिपका या बेसन पिठावरती मारायचा आणि पुन्हा हे बेसन पीठ 1-2 मिनटं छान असं भाजून घ्यायचं. बेसन पिठावरती अशा पद्धतीने पाण्याचा किंवा दुधाचा शिपका मारला की बेसन पीठ छान रवाळ होतं आणि लाडूसुद्धा छान दाणेदार होतात आणि विशेष म्हणजे खाताना जिभेवर रेलत नाहीत आणि टाळूला अजिबात चिटकत नाहीत. तर इथे 1 ते 2 वेळा मी पाण्याचा शिपका मारून घेणार आहे आणि पाण्याचा शिपका मारल्यानंतर पुन्हा 1-2 मिनटं हे बेसन पीठ मी असंच भाजून घेणार आहे.
तर इथे पहा, 2 वेळा पाण्याचा शिपका मारल्यानंतर हे बेसन पीठ पुन्हा एक 2 ते 3 मिनटं मी छान असं भाजून घेतलं आहे. बेसन पिठाचं तुम्ही टेक्स्चर पाहू शकता, छान दाणेदार असं हे बेसन पीठ आपलं भाजून तयार झालं आहे. बेसन पिठाचा रंगसुद्धा बदलला आहे. आता गॅस बंद करायचा आणि कढई आपण खाली उतरवून घेऊया. हे बेसन पीठ भाजण्यासाठी सुरुवातीपासून पूर्ण बेसन पीठ भाजून होईपर्यंत मला एक 13 ते 14 मिनटं लागली आणि पूर्ण बेसन पीठ मी मंद आचेवरतीच भाजून घेतलं आहे. आता ही कढई गरम आहे, त्यामुळे बेसन पीठ एक 2 मिनटं मी असंच परतून घेते. 2 मिनटं परतून घेतल्यानंतर आता हे कोमट होण्यासाठी कढईमध्ये मी असंच ठेवून देणार आहे. पूर्णपणे थंड करायचं नाही, नाहीतर मग यामध्ये पिठी साखर व्यवस्थित मिक्स होणार नाही. तर इथे पहा, एक 10 मिनटं हे बेसन पीठ मी छान असं थंड करून घेतलं आहे, म्हणजे कोमट करून घेतलं आहे. आणि हे मी फॅन खाली अजिबात ठेवलं नव्हतं, हे असंच मी कोमट होऊ दिलं आहे. हात लावल्यानंतर हाताला सहन होते इतपत हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता काय करायचं, आपण जी पिठी साखर घेतली आहे ती पिठी साखर एकदम यामध्ये घालायची नाही, तर लागेल अशी थोडी थोडी घालायची आणि या बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये आपल्याला एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी आपण जे पिठी साखरेचं प्रमाण घेतलं आहे ना ते एकदम परफेक्ट आहे. यामध्ये हे बेसन लाडू परफेक्ट असे गोड होतात, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी पिठी साखरेचं प्रमाण कमी जास्त केलं तरीसुद्धा चालेल. त्यासोबतच पिठी साखर बेसन पिठामध्ये मिक्स करून घेत असताना या पिठी साखरेमध्ये जर कुठे गुठळ्या झाल्या असतील ना तर त्यासुद्धा मोडून घ्यायच्या आणि मिक्स करून घ्यायचं. तर इथे पहा, सुरुवातीला एक 2 ते 3 मिनटं ही पिठी साखर मी चमच्यानेच बेसन पिठामध्ये मिक्स करून घेतली आहे. आता हे बेसन पीठ बऱ्यापैकी कोमट झालं आहे, म्हणजे हात लावल्यानंतर हाताला चटका बसत नाहीये, त्यामुळे आता पिठी साखर मी हातानेच या बेसन पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. पण त्याआधी यामध्ये मी वेलची पावडर घालणार आहे, म्हणजे ही वेलची पूडसुद्धा यामध्ये छान एकसारखी मिक्स होईल. तर आता इथे पहा, यामध्ये झालेल्या पिठी साखरेच्या किंवा बेसन पिठाच्या ज्या गुठळ्या आहेत ना त्या हाताने मोडून घेत ही पिठी साखर मी या बेसन पिठामध्ये मिक्स करतीये. छान एकजीव असं हे मिश्रण आपलं तयार झालं पाहिजे. तर इथे पहा, सर्व पिठी साखर बेसन पिठामध्ये मी छान एकसारखी मिक्स करून घेतली आहे. तुम्ही आता या बेसन पिठाची कन्सिस्टन्सी आणि टेक्स्चर पाहू शकता, किती सुंदर दिसतंय ना. त्यासोबतच याला रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता, काय मस्त आलाय. आणि त्यानंतर हे बेसन पीठ हातामध्ये घेतल्यानंतर हलक्या हाताने जरी मूठ वळली ना तरी छान मूठ वळली जातीये, गोळा तयार होतोय. आता आपण लगेच याचे लाडू बनवून घेऊया. त्यासाठी तुम्हाला जेवढ्या आकाराचे लाडू बनवायचे आहेत ना तेवढं मिश्रण हातावरती घ्यायचं. अगदी अलगद हाताने हे मिश्रण दाबून घेतलं ना तरी छान गोळा तयार होतोय. थोडासा गोळा तयार झाला की जे आपण बेदाणे घेतले आहेत ते या लाडूला लावायचे आणि छान असा लाडू आपल्याला वळून घ्यायचा आहे.
तर इथे पहा, काही सेकंदामध्येच गोल गरगरीत असा हा बेसन लाडू बनवून तयार झाला आहे. आता हा बेसन लाडू छान गोलाकार व्हावा यासाठी अशा पद्धतीने लाडू हातावरती फिरवायचा म्हणजे खेळवायचा, म्हणजे लाडूला छान गोल आकार येतो. तर इथे पहा, परफेक्ट असा गोल गरगरीत हा बेसन लाडू तयार झालाय. दिसतानाच किती सुंदर दिसतोय ना. आणि या ठिकाणी हा बेसन लाडू बनवण्यासाठी मी ज्या काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहेत त्या फॉलो करून जर तुम्ही हे बेसन लाडू बनवले ना तर अगदी परफेक्टच जमणार, पहिल्यांदा बनवत असाल ना तरीसुद्धा. आता याच पद्धतीने मी आणखी एक बेसन लाडू तुम्हाला बनवून दाखवते. तर त्यासाठी इथे मी तेवढंच पीठ हातामध्ये घेतलं आहे आणि थोडासा लाडू वळून घ्यायचा, त्यानंतर बेदाणे लावायचे आणि पुन्हा हा लाडू एक 2 ते 3 सेकंदामध्ये छान असा वळून तयार होतो. तर सुरुवातीपासून अगदी हे लाडू बनवून तयार होईपर्यंत तुम्ही एकटे जरी हे लाडू बनवत असाल ना तरी एक तासाभरामध्ये 1 किलो बेसन लाडू बनवून तयार होतात. आता राहिलेले बेसन लाडूसुद्धा आपण याच पद्धतीने बनवून घेऊयात आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, सर्व बेसन लाडू मी बनवून घेतले आहेत. बरोबर 1 किलो हे बेसन लाडू बनवून तयार होतात. तुम्हाला जर ऑर्डर घ्यायचे असतील तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीने हे बेसन लाडू बनवू शकता आणि ऑर्डर घेऊ शकता. आणि इथे मी तुम्हाला बेसन लाडू फोडूनसुद्धा दाखवला आहे. एकदम मस्त दाणेदार पेढ्यासारखा मौसूद हा बेसन लाडू बनवून तयार झाला आहे. परफेक्ट पीठ भाजलं गेलं आहे, त्यामुळे या बेसन लाडूचा सुगंधसुद्धा खूप छान येतोय. तर तुम्हीसुद्धा या दिवाळीला माझ्या या खास पद्धतीने गोल गरगरीत दाणेदार पेढ्यासारखे मौसूद, जिभेवर ठेवताच विरघळणारे आणि टाळूला न चिटकणारे बेसन लाडू नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.